बांधवांनो, <clears throat> संघर्ष योद्धा मनोजदादा jarangepatil यांची काल सायंकाळपासून तब्येत थोडी खराब आहे. काल हॉस्पिटल ॲडमिट होते. आज त्यांना सलाईन वगैरे सर्व <clears throat> आंतरवालीसाठी ते त्याच ठिकाणी सुरू आहेत. त्यांची तब्येत पहिल्यापेक्षा चांगली आहे. मी तिकडे जाऊ शकलो नाही, कारण की 3-4 दिवस प्रवास केला आपण आत्ता आणि त्यामुळे थोडीफार माझी पण तब्येत खराब आहे. गोळ्या घेतल्यात मी. खरं बघायला गेलं तर मनोजदादा एवढे तब्येत खराब असताना पण <clears throat> काम करत आहेत आणि तुम्हाला आम्हाला अधिकारच नाही खरं तर आता आजारी पडायचा, कारण खूप मोठी जिम्मेदारी आपल्या सगळ्यांवर आहे, माहिती का. हा व्हिडिओ यासाठी मला सहज असं जाणवलं की समजा मी जर आजारी असलो, काल आजारी होतो समजा आज आहे, तर आपलं काम कुठलंच हे थांबलं नाही पाहिजे.
जिस प्रकार जल चट्टान से अधिक शक्तिशाली है, उसी प्रकार नम्रता भी कठोरता से अधिक शक्तिशाली होती है।
मीडियाचं असेल कुठलंही काम, तर हे एक आव्हान करतो मित्रांनो की प्रत्येकानं हा एक महिना जे आहे आपले 27 दिवस जे आहेत उद्याचे 28 दिवस, तर आजपासून 10 पटीनं कामाला लागा.
सिलेक्शन कमेटी को एक ऐसा बिया चाहिए जो 6 सिलेक्टर्स के लिए उदार और सेहतमंद मारे।
प्रत्येकजण काम करतच आहे, पण आणखी जोमाने कामाला लागा.
जूनियर सिलेक्टर के लिए विटामिन्स का पोषण करे, सीनियर सिलेक्टर्स की बोन्स डेलिकेट ना होते और कोलेस्ट्रॉल का रखे चेक।
काम भरपूर आहे, तसे मराठाही भरपूर आहेत, काम थांबत नसतंय आणि सगळे थांबलं तरी jarangepatil खंबीर आहेत खरं तर बघायला गेलं तर. पण पाटलांची तब्येत खराब आहे.
नया महाकोश रिफाइंड सोयाबीन ऑयल जो 100 से भी ज्यादा क्वालिटी टेस्ट से पास होकर बना।
आणि मित्रांनो, 1 ऑगस्टला मनोजदादांनी त्यांचा वाढदिवस साजरा करणार नाही आहेत.
इसमें है विटामिन ए, डी, ओमेगा 3 और 6 फैटी एसिड।
तसं पाहिलं तर मागच्या वर्षी संपूर्ण महाराष्ट्रात सगळे रेकॉर्ड ब्रेक केले त्यांच्या वाढदिवसाने.
ये परफ्यूम वेरीफाइड फॉर्मेट में क्या क्वालिटी।
रक्तदान शिबिर असेल, झाडे लावा असेल, फळ वाटप असेल, सगळ्याच गोष्टीमध्ये. पण यावर्षी दादांनी सांगितलं आहे की आपल्या ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना न्याय मिळवून द्यायचा आहे आणि त्या दुःखात असताना आपण वाढदिवस साजरा नाही करायला पाहिजे.
प्रार्थनाएं दिखाई नहीं देती पर इनका असर बड़े दूर तक पहुंचता है।
तर 1 ऑगस्टला बीड जिल्ह्यातल्या सर्व बांधवांनी त्या ठिकाणी बीडला दुपारी 12 वाजता बैठकीला यायचं आहे.
सिंटेक्स 3 in 1 premium प्रार्थना।
मी सुद्धा नक्कीच येणार आहे.
ये है दिन की शुरुआत हमारे
आणि एक आणखी एकदा सांगतो की प्रत्येक बांधवांनी मोबाईल हातामध्ये घ्या. प्रत्येक बांधवांनी ज्यांच्याकडे अँड्रॉइड फोन आहे ती मराठ्यांची मीडिया आहे. अँड्रॉइड फोन नाही तर आपण तोंडी जागृती करू शकतो.
पर दिल खत्म होते हम खुद खत्म हो जाते हैं।
आपल्याला खूप मोठ्या संख्येने मुंबईला जायचं आहे.
रोज लीजिए न्यूट्रेला डेली एक्टिव, जिसमें 13 विटामिन, 12 एसेंशियल अमीनो एसिड और साथ में रोज हिप जिनसेंग जिंको जैसे 8 जो आपको रखें पूरा दिन एक्टिव।
खरं तर जागृती करायची गरज नाही आहे, कारण प्रत्येक मराठा बांधव जागृत झालेला आहे. तरीही आव्हान करतो, काम थांबता कामा नाही, 10 पटीने जास्त काम आपल्याला करायचं आहे. धन्यवाद. एक मराठा, लाख मराठा, 7 कोटी मराठा.
न्यूट्रेला डेली एक्टिव, हर दिन का पूरा पोषण। प्रार्थनाएं दिखाई नहीं देती।